नमस्कार मंडळी, आज ना मी मिस्टरांच्या टिफिनसाठी सकाळी काशीफळापासून मस्त अशी रेसिपी बनवली, जी टिफिनसाठी बनवली पण ते चहासोबतच खात बसले. इतकी भारी झाली होती काय सांगू तुम्हाला. तर तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी, मिस्टरांच्या टिफिनसाठी किंवा घरी देखील खाण्यासाठी बनवू शकता. अगदी दोन ते तीन दिवस टिकते ही रेसिपी, चवीला अप्रतिम, करायला अतिशय सोपी, अगदी झटकीपट कशी करायची ते पाहणार आहोत. चला तर मग खास ट्रिक सहित या खास रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कुकर घेतलेला आहे, त्याचबरोबर अर्धा किलो काशीफळ त्याची साल काढून स्वच्छ धुवून धावून मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घेतलं. त्यानंतर हे काशीफळ कुकरमध्ये घालायचं आहे आणि भरपूर लसूण पाकळ्या म्हणजेच दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घालायच्यात. अर्धा ग्लास यामध्ये पाणी घालायचंय, अर्धा टेबलस्पून तेल घालायचंय आणि फक्त इथे मी दोन टीस्पून गुळाची पावडर घातलेली आहे. गूळ तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त घातलात तरी चालेल. आता मोठ्या आचेवर अगदी चार ते पाच शिट्ट्या करून घेतल्या आणि अगदी झटकीपट काशीफळ मस्त शिजले, त्याचबरोबर लसूण देखील मस्त गाळ शिजलेला आहे. आता हे सगळं मॅशरच्या सहाय्याने मॅश करून घ्यायचं आहे. तर लसूण देखील मस्त गाळ शिजलेला आहे, अजिबात मिक्सर काढायचं काम पडलेलं नाहीये. आता हे सगळं मॅश करून घेतल्यानंतर यामध्ये चार वाट्या गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि एक वाटी बारीक रवा घालायचा आहे. जाड रवा असेल तर तो मिक्सरला लावून बारीक करून घेऊ शकता. एक टीस्पून जिरे, एक टीस्पून बडीशेप आणि एक टीस्पून ओवा देखील घालायचा आहे. दोन टेबलस्पून पांढरे तीळ घालायचेत आणि आता मसाल्यामध्ये अर्धा टीस्पून हळद आणि आवडीनुसार लाल तिखट, इथे मी दोन टीस्पून लाल तिखट, पाव टीस्पून हिंग आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आता याचं घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता काशीफळ शिजवताना आपण पाणी घातलं होतं ना, तर त्याच पाण्यात शक्य होईल तेवढं पीठ मळायचं आणि लागलं तर पाणी ॲड करू शकता. तर मला जास्तीचं दोन तीन टेबलस्पून पाणी लागलेलं आहे. अशा पद्धतीचं घट्टसर पीठ जसं पुरीसाठी मळतो तसं मळून घ्यायचं आणि अगदी पंधरा ते वीस मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे, कारण त्यामध्ये आपण रवा घातलाय ना, तर रवा पिठामध्ये छान मुरला पाहिजे, नरम झाला पाहिजे त्यासाठी. आता छोटे छोटे पिठाचे गोळे तयार करायचे आणि तेलाचा हात लावून जाड अशी पुरी याची लाटून घ्यायची. तर तुम्ही याला घारगे देखील म्हणू शकता किंवा मस्त काशीफळाची मसाला पुरी देखील म्हणू शकता. तर इथे आपण गुळाचं प्रमाण अगदी कमी ठेवलंय, त्यामुळे मी याला मसाला पुरी म्हणते आहे काशीफळाची. तर ही जी पुरी आहे थोडीशी जाडसर बनवावी, बघू शकता अशा पद्धतीने. आणि अशाच पद्धतीने आता तेलाचा हात लावून या पुऱ्या आपल्याला लाटून घ्यायचं. जास्त तेलाचा वापर करावा लागत नाही.
थोडेसे जाडसरच हे घारगे किंवा पुरे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. आणि मस्त तेल चांगलं तापवून घेतलं की ही पुरी जी आहे तेलामध्ये सोडली की गॅसची फ्लेम मोठी ठेवायची, म्हणजे पुरी लगेच फुगून येते आणि पुरी छान फुगली की मग गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि दोन्ही बाजूने मस्त खरपूस ही पुरी तळून घ्यायची आहे. तर पुरी तुम्हाला जशा रंगावर आवडते, सोनेरी किंवा लाल, तशा रंगावर तुम्ही तळून घेऊ शकता. तर यामध्ये आपण रवा घालतो त्यामुळे ही पुरी छान खुसखुशीत तयार होते आणि अजिबात तेलकट होत नाही आणि जास्त काळ फुगलेली राहते. जर तुम्ही एकमेकांवर पुऱ्या ठेवल्या नाहीत, अगदी वेगवेगळ्या ठेवल्या ना, तर खूप खूप जास्त वेळ ह्या पुऱ्या फुगलेल्या राहतात अगदी कचोरीप्रमाणे. तर बघू शकता दिसायला सुंदर, अजिबात तेलकट नसलेली ही काशीफळाची पुरी खूपच भारी लागते चवीला. तर मी मिस्टरांच्या टिफिनसाठी बनवल्या होत्या, तर ते चहासोबतच खात बसले आणि गरमागरम पुऱ्यावर मस्त ताव मारला. त्यानंतर टिफिनलाही घेऊन गेले. आमच्यासाठी अगदी उरल्याच नाही हो, इतक्या भारी झाल्या होत्या. चला तर मग तुम्ही देखील बनवून बघा. अगदी तीन ते चार दिवस टिकतात. थंड झाल्या की एअरटाईट डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर ह्या काशीफळाच्या पुऱ्या तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. तर ही काशीफळाची पुरी पिवळा बटाटा म्हणजेच बटाट्याच्या चटणीबरोबर किंवा वांग्याच्या रस्सा भाजीबरोबर अप्रतिम लागतात किंवा तशा देखील चहाबरोबर खायला एक नंबर लागतात. तर करून पहा रेसिपी, आवडल्यास नक्की आपल्या शुभांगी स्किल्स रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन देखील प्रेस करा अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी. चला तर भेटूया दुसऱ्या छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.